की जे धर्मकार्यासाठी सतत काम करत राहतात. कोणाचं काम दिसते, कोणाचं दिसत नाही. म्हणजे कोणी प्लेबॅक सिंगरच्या रूपात काम करते, कोणी बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये काम करते, त्यानुसार हे कामं करणारे आहेत आपले धर्मबांधव. तर त्यातीलच एक vinay varangaonkar sir जे आहेत, यांचे विविध लेख जलदिनाथ या सांकेतिकामध्ये प्रसिद्ध होत राहतात.
बजरंग बली की जय. आपल्या खामगावला खामगावकरांचं एक भाग्य आहे की इथे खामगावला युवा हिंदू प्रतिष्ठान ही जी संघटना ही स्थापन झालेली आहे आणि इथे आपल्या हिंदूंसाठी वेगवेगळे कार्य ही संस्था करत आहे, याचा आपल्या खामगावकरांना सगळ्याच सगळ्यांनाच अभिमान आहे. खामगाव हे शहर स्वातंत्र्यपूर्व काळापासून हिंदूंना एकत्रित करण्याचं काम करते आहे, हे सुद्धा खामगावकरांसाठी एक गौरवास्पद अशी गोष्ट आहे. आजच्या नवीन पिढीला, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना कदाचित माहीत नसेल की इथे संत पाचलेगावकर महाराजांच्या मठामध्ये हिंदू संघटन यज्ञ झाला होता. त्याची ख्याती पूर्ण भारतभर पसरली होती आणि स्वातंत्र्यवीर सावरकर त्या संघटनेच्या त्या हिंदू संघटन यज्ञासाठी इथे उपस्थित झाले होते. भडंग यांच्या निवासस्थानी ते राहिले होते. तर असं पूर्वीपासूनच खामगावमध्ये हिंदू संघटनचं कार्य जे आहे ते सुरू आहे. पाचलेगावकर महाराजांना दूरदूरपर्यंत ओळखलं जाते आणि त्यांचा मठ आपल्या खामगावला आहे, हे सुद्धा आपल्या खामगावकरांचं भाग्य आहे. तर खामगाव शहराचा जे हिंदू संघटनेमध्ये जो वाटा आहे तो खारीचा वाटा का असेना, पण हा वाटा आहे, याबद्दल आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आणि याची काळाची ही गरज आहे की आपण सगळे एकत्रित होणं अत्यंत आवश्यक झालेलं आहे, जागरूक होणं आवश्यक झालेलं आहे. आणि आत्ता यांनी जे सांगितलं की अनेक लोक, जसं एक सिनेमा असतो तो सिनेमा हिट होतो, पण नाव होणं नाव कोणाचं होते सुपरस्टारचं, अमिताभ बच्चन, अक्षय कुमार, परंतु तो सुपरहिट होण्यामागे अनेक बॅकग्राऊंड कलाकार असतात. म्हणजे स्टोरी रायटर असतो, म्युझिक असते, गीतकार असतोय, परंतु त्यांना आपण सगळ्यांना विसरून जातो. तसंच या संघटनेसाठी काम करताना सुद्धा आपल्यामधले अनेक जण सुप्त पद्धतीने ते काम करत असतात आणि ते करायला सुद्धा पाहिजे. बरं, आपण सगळेजण शिवाजी महाराजांचं नाव घेतो, तर शिवाजी महाराजांची सगळ्यात मोठी एक उपलब्धी जी होती ती म्हणजे शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. कधी कधी आपल्याला असं वाटतं की मी समोर कसा काय जाऊ, मी कसा काय पुढे येऊ बा, शिवाजी तर दुसऱ्या घरात, शिवाजी जन्माला यावा पण दुसऱ्याच्या घरात जन्माला यावा. तर अशा वेळेस आपल्याजवळ काही युक्ती आहेत का? युक्तीने आपण आत्ताच्या काळात काही कार्य करू शकतो का? कोणती आपण युक्ती लढवू शकतो का? तर अशा युक्त्या आपल्यासारख्या तरुणांना सुचल्या पाहिजे आणि त्या युक्ती आपण समाजामध्ये प्रसारित करायला पाहिजे, किंवा त्या युक्तीपूर्वक अशी काहीतरी युक्ती करायची की जेणेकरून ते काम सत्ताधाऱ्यापर्यंत गेलं पाहिजे.
विरोधकांपर्यंत गेलं पाहिजे आणि ती युक्ती आपली यशस्वी झाली पाहिजे. करता येतात अशा काही काही युक्त्या आहेत, परंतु आपल्या सगळ्यांना त्या युक्त्या सुचणं आवश्यक आहे. काहीतरी युक्ती आपण लढवली पाहिजे. तर शिवाजी महाराजांच्या शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे सगळ्यांनी, तरुणींनी, आजकाल महिला पुढे येतात आहे, तर तरुणींनी सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात असल्या पाहिजे. सगळ्यांनी ऐकलं असेल की नॅरेटिव्ह, नॅरेटिव्ह हा शब्द ऐकला असेल, फेक नॅरेटिव्ह. तर काहीतरी खोटे प्रचार, खोटे वाक्य, खोटा असा विमर्श समाजात सोडून द्यायचा. कधी कधी आपल्याला वाटतं की अरे हे असं आहे का बुवा, तर हे असे कोणते खोटे विमर्श आहे, कोणते खोटे विचार आहे जे समाजात प्रसारित केले जातात अत्यंत सुनियोजित पद्धतीने, तर त्या विचारांना सुद्धा आपण ओळखलं पाहिजे. काही काही विचार जे आहे हे प्रसार माध्यमातून सुद्धा प्रसारित केले जातात. उदाहरणार्थ काही काही जाहिराती असतात, त्यातनं ते आपल्या हिंदुत्वाच्या विरोधी विमर्श प्रसारित करतात हळूचकन. एक जाहिरात आहे, त्या जाहिरातीमध्ये मागे एक मो-, मोमेंट खूप गाजली भारतभर, नो बिंदी नो बिझनेस. दिवाळीची जाहिरात असते, पण त्या जाहिरातीमध्ये त्या महिलांना बिंदी नसते लावलेली, टिकली नसते लावलेली, कुंकू नसते लावलेलं. दिवाळी सण, पण हिंदू महिलाही नेहमी दिवाळीला का होईना कुंकू लावतेच. तसं तर नेहमीच लावलं पाहिजे, आजकालच्या तरुणी लावत नाही, नेहमीच लावलं पाहिजे. तर नो बिंदी नो बिझनेस ही खूप गाजली संकल्पना. आणि जिथे जिथे त्या म्हणजे जे हे होते जाहिरातदार, त्यांचे मोठे मोठे होर्डिंग त्यांनी काढून ते बिंदीवाल्या महिलेचे होर्डिंग लावले आहेत, असं झालेलं आहे भारतात. आणि दुसरे एक जाहिरात आहे टी व्हीवर अजूनही सुरू आहे ती, त्या जाहिरातीमध्ये जाहिरातदार म्हणतात की thank you यार तूने कुछ नहीं किया, अशी एक काहीतरी जाहिरात आहे कॅडबरीची का काहीतरी. तो फोन वाजतो आणि तो मेलेला माणूस एकदम जागा होतो आणि तो म्हणतो यार thank you यार तूने कुछ नहीं किया. आता काहीही न करणाऱ्याला धन्यवाद म्हणणं हे आपण आपल्या भारतात पहिल्यांदाच पाहिलं आहे. आपल्याला भगवान श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की कर्म कर, तू काहीतरी कर्म कर, काही ना काही हो ना तू कर्म कर. पण त्या जाहिरातीमध्ये काय सांगितलं ते thank you यार तूने कुछ नहीं किया, म्हणजे कर्म करू नको. तर अशा अनेक जाहिरातीमधनं सुद्धा आपल्याला विमर्श प्रस्थापित केले जातात आणि त्यांना आपल्याला तोंड देणं जरुरी आहे. सध्या तर बांगलादेश एकदम धगधगते आहे. मला दोन दिवसापासून संकल्प म्हणजे प्रश्न पडून राहिला की सावरकर जर आज असते तर त्यांनी याच्यावर काय बोलले असते, भगतसिंग जर आज असते तर त्यांनी या सिच्युएशनवर काय केलं असतं, आणि आपण काय करतोय? आपल्याच कोणी आपल्या मित्रांनी ग्रुपवर कधी आपल्याला व्हिडिओ पाठवला बांगलादेशचा, तर आपलेच हिंदू म्हणतात की हा व्हिडिओ फेक आहे. म्हणजे आपलेच हिंदू त्याच्यावरती प्रश्न उपस्थित करतात की हा व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे, म्हणजे तो खरा आहे की खोटा आहे याच्यावरच ते लॉजिक लावत बसतात. तर अशा सगळ्या गोष्टी आहे, अनेक आव्हानं आपल्यासमोर आहे. जगाच्या पाठीवर हिंदूंची संख्या किती आहे, कोणत्या कोणत्या देशातनं कमी होते आहे, भारतातले सात राज्य हिंदू अल्पसंख्य झाले आहे. तर या सगळ्या गोष्टींचा आपल्याला या प्रसंगी विचार करणे अत्यंत आवश्यक आहे. मला इथे मान्यवरांनी बोलण्याची, आपल्यासोबत बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार प्रकट करतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.